आज दोन अत्यंत महत्त्वाचे गौरव आपण केलेले आहेत. एक म्हणजे विशाल शर्माजी यांचा. खरं तर युनेस्कोच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं आहे की कुठल्याही देशाने जे नामांकन केलं त्याच्यामध्ये एक प्रॉपर्टी नाही आहे, बारा प्रॉपर्टीज आहेत, बारा किल्ले. आणि हे बारा किल्ले युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून, जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी त्याचं नामांकन झालं पाहिजे. अतिशय खडतर अशा प्रकारचा प्रवास होता. या प्रवासाकरता वर्षभर अनेक प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागले. त्यांची टीम आली, आपली टीम गेली, आमचे आशिषजी शेलार त्या ठिकाणी आणि खारगेजींसोबत परदेशात जाऊन तिथे टेक्निकल प्रेझेंटेशन करणं असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्यांनी केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे नामांकन मिळतं हे वोटिंगने मिळतं, याच्याकरता मतदान होतं. त्यामुळे वेगवेगळ्या देशांचे मतं आपल्याला मिळवावे लागतात आणि टू थर्ड मतं मिळाल्याशिवाय आपल्याला हे नामांकन मिळत नाही. पण विशाल शर्माजींनी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले की सगळ्या देशांनी आपल्याला मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची निवड त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून हा जो नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने वारसा पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरा पुरस्कार जो आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी संस्था किल्ल्यांची ओळख करून देते त्या ठिकाणी गिर्यारोहणाच्या माध्यमातून आपला इतिहास आणि त्यासोबत केवळ इतिहास नाही तर आपल्या पश्चिमी घाटामधली बायोडायव्हर्सिटी असेल किंवा मराठवाड्यातले किल्ले असतील किंवा इतर भागातले सगळे किल्ले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या जुन्या पिढी नव्या पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो.